एका संभाजी राजे कोण आहे? पुरंदरवर जन्मलेला धुरंधर म्हणजे संभाजी महाराज. वयाच्या पहिल्या वर्षी आईविना पोरक बाळ म्हणजे संभाजी महाराज. वयाच्या नवव्या वर्षी दिल्लीला आणि आग्र्याला जाऊन पराक्रम गाजवणारा मराठ्यांचा प्रतिपाळ म्हणजे संभाजी महाराज. तेराव्या वर्षी रायप्पा मित्राचा भर दरबारामध्ये सन्मान करणारा मैत्रीचा सुकाळ म्हणजे संभाजी महाराज. वयाच्या पंधराव्या वर्षी दहा हजार सरदारांचं नेतृत्व करणाऱ्याचा धगधगता जाळ म्हणजे संभाजी महाराज. वयाच्या एकोणीसव्या वर्षी तुकोबारायांच्या पालखीला आश्रय देणारा राजा आणि मराठ्यांचा टाळ म्हणजे संभाजी महाराज. आणि बत्तीसव्या वर्षी मरणाला सामोरं जाणारा औरंग्याचा कर्दन काळ म्हणजे माझा संभाजी महाराज. काय जीवन आहे! फक्त संभाजी राजांच्या मृत्यूचं बलिदानाचं भांडवल आतापर्यंत आपण करत आतो करत आलो, पण त्याच्या व्यतिरिक्त त्यांचं जीवन किती व्यापक आहे ह्याचा कधीतरी विचार करा. फक्त बलिदान दिलं एवढ्या एका गोष्टीसाठी राजे लक्षात ठेवू नका. छावा सिनेमाला माणसं पेटून उठली, इतर वेळी एनर्जी कुठे जाते आपली? नुसतं यात्रा आली, सप्ताह आला आणि राजांची पुण्यतिथी आली म्हणून पेटून उठू नका. हा जाळ, ही प्रेरणा, हा निश्चय अखंड आपल्या अंतकरणात असावा तर म्हणायचं आपण छत्रपतींचे आणि राजांचे खरे मावळेत मायबाप. या जगामध्ये पहिलं बुलेट प्रूफ जॅकेट संभाजी महाराजांनी निर्माण केले. शिवाजी महाराजांनी फक्त चिलखत, त्याच्या पुढचं बुलेट प्रूफ, गोळी लागली तरी काय होत नव्हतं असं जॅकेट कुणी? संभाजी राजे. तरंगता तोफखाना ह्याचे निर्माते कोण आहे? संभाजी महाराज. आरमाराची निर्मिती केली, पण पाण्यातून जर एखादी तोप चालवायचे म्हणलं तर जहाज तोप ठेवायची तरी तो तरंगला पाहिजे. हा तरंगता तोफखाना याचे प्रणेते संभाजी महाराज. डोंगर पोखरून जलाशयाची निर्मिती केली संभाजी महाराज. नारायण महाराज देवकर तुकोबाराय यांचे चिरंजीव, आणि त्यांनी जो पालखी सोहळा सुरू केला, राजसत्ता आणि धर्मसत्ता हातात हात घालून चाललं पाहिजे. वारीला आश्रय देणारा जगातला पहिला राजा म्हणजे धर्मवीर संभाजी महाराज आहे. कसली वार करायला अडचण आली तर धावून जाणार संभाजी महाराज. असे अनेक अहो मानणाऱ्यांनी आणि आपल्या राज्यात राहणाऱ्या माणसाने मोठेपणा म्हणावं, ह्याच्यात आयुष्याचा मोठेपणा नाही. दुश्मनानं म्हणावं. औरंग सुद्धा म्हणतो, शायद संभाजी ऐसा ऐसी औलाद हमारे यहाँ पैदा होती ते मुगल सल्तनत होती कंधे पे सौंप देता, सुख से मर जाता. दुश्मनानं म्हणावं, पण त्याला काय माहिती छावा जन्माला येण्यासाठी वाघाचंच घर असावं लागतं, कुठेही छावा जन्माला येत नसतो. शिवाजी महाराजांनी ते मनामनामध्ये माणसं पेटवली, मग घराघरापर्यंत स्वराज्य निर्मितीचं स्वप्न. एकशे वीस लढ्या संभाजी महाराजांनी आयुष्यात केल्या, पण एकही हारले नाही बरं का. हा, शिवाजी महाराजांना सुद्धा आयुष्यात तह करावा लागला, पण ह्या वाघाकडे तह नावाची गोष्ट नव्हती. नडला की तोडला, ती रोखठोक म्हणजे धडाकेबाज काम. शिवाजी महाराजांचं थोडं चापून चोपून जरा थोडं सगळ्या बाजून, ह्यांचं तसं न रोख बाय ठोक विडल करारी वाना फाड़ देंगे मुघल सल्तनत की छाती, ये है महाराष्ट्र की माती. दुश्मन म्हणतो संभा, वडिलांनी जेवढे स्वराज्य कमवलेत, किल्ले कमवले, ते मला दान देऊन टाक, जीवनदान. बापाने कमवलेली संपत्ती दुश्मनांना मागे ते तळ पायच्या मस्त सगळे मोठ्या वळ्या डोळे लाल. आ राजन, अजून संभाजी जिवंत आहे, मी माझा प्राण अर्पण करेल पण बापाने कमवलेला मातीचा कण सुद्धा देणार नाही. याला म्हणायचं धर्मवीर. जीव सोडला पण धर्म बदलला नाही, याला म्हणायचं धर्मावर, रयतेवर आणि भगव्यावर असलेली निष्ठा. विडवलं. आणि संभाजी महाराजांचं वर्णन बाहेरच्या देशातल्या प्रवाशांनी केलं. ॲबे नावाचा फ्रेंच प्रवासी होता, त्याने सांगितलं दिसायला देखणाय राजा, बघा ना व्यक्तिमत्व कसं आहे, दाढी मिशी असे, रक्तच पिटून सळ सळ केलं पाहिजे नुसतं. बघितलं तरी. आणि ह्यांना बघून ज्यांना ऊर्जा निर्माण होत नसेल मग ती दुर्बुद्धी म्हणायचं. भेटलं छावाय दर्शनाला गेलं तरी अंगावर शहर येते. काय सुंदर पुतळा आणि काय सुंदर स्मारक केले. एकदा गावकऱ्यांसाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी जोरदार. महाराष्ट्र भेदाय वडगाववर मायबाप. आणि त्यांच्या पवित्र पदपर्शाने, त्यांच्या पवित्र असणाऱ्या शरीरानं, देहानं ही माती पवित्र झाली. आणि ज्या काळात कुणीच डेअरिंग केली नाही संभाजी महाराजांची अंत्यविधी करण्यासाठी, त्यावेळेस वडोगावची माती पुढे आली. या महाराष्ट्राच्या मातीवर वडोगावचे उपकार आहेत मायबाप. माझ्या राजाच्या पदरी कायम उपेक्षा आली मायबाप. नऊ वर्षाचं वय होतं, आग्रेला गेले. शिवाजी राजे बादशाच्या हातावर तुरी दिली, निष्ठून आले. संभाजी राजांना तिकडंच ठेवलं होतं, बघा इतिहास. आणि इकडं आल्यावर वार्ता पसरवलं की संभाजी राजे गतप्राण झालेत, वीरगती प्राप्त झाले. अफवा, याला राजकारण म्हणायचं. हे स्वराज्य काय बोलायच्या गोष्टीत का? मुलगा जिवंत आहे तरी सुद्धा छत्रपतीनं अफवा पसरवलं की शंभूराजे गेले. काय बापाचं अंतकरण म्हणलं असेल? त्यांना मन नाही, त्यांना अंतकरण नाही. किती त्याग केलाय स्वराज्यासाठी, जरा आठवा इतिहास. अरे कवळ्या गोजीरवाण्या लेकराच्या पिंडाला ज्यावेळेस कावळा शिवत असेल त्यावेळेस बापाचं काळे चिरत होतं मायबाप. पण रयतेसाठी कदाचित शिवाजी महाराजांना माहीत असावं की हिथून पुढच्या काळामध्ये माझ्या संभाजी राजांची अंत्यविधी सुखरूप होईल का नाही माहीत नाही, जिवंतपणे श्राद्ध घालावं. किती त्याग आहे मायबाप. पण वडोगावच्या मातीनं ती डेअरिंग केली आणि औरंगजेबाच्या नाकावर टिचून त्यांचे शेवटचे संस्कार या मातीमध्ये केले. या वडोगावच्या मातीची ही ताकद आहे, हे महाराष्ट्र कधी उपकार विसरणार नाही. विडवलं.
अहो जन्म पुरंदर, बालपण राजगडावर आणि अख्खं आयुष्य गेलं महाराष्ट्रभर घोड्यावर. राजधानी होती रायगड, पकडण्यात आलं संगमेश्वर, छळ केला बहादूरगडावर, बलिदान झालं तुळापूरच्या नगरीवर आणि अंत्यसंस्कार झाले वडोगावच्या मातीवर. असा राजा होणार नाही या भारत देशाच्या पाठीवर. आपलं जिथं जन्म आहे तिथंच मरतो, ती बी अख्ख्या गावचं पटांगण करून. जन्म कुठं, कार्य कुठं, नेतृत्व कुठं, महाराष्ट्राची व्याप्ती कुठपर्यंत नेली, शेवट कुठं झाला, किती त्याग आहे. या मोठ्या माणसाचं जीवन हे मोठंच असतं मायबाप. आता देऊ नाही का, शाळा शिका, नोकरी करा, पैसा कमा, ऐश करा, पण दोन वाक्याला कधी तडा जाऊन देऊ नका. लक्ष्मीसारख्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी येईल असं वर्तन कधी करू नका आणि भगवंतासारख्या बापाचे मान समाजामध्ये खाली होईल असं पाऊल कधी टाकू नका. आपल्या संस्कृतीला किंमत आहे. भारतासारखी संस्कृती शब्दच कसा आहे, भारत माते की माता हा शब्द दुसऱ्या देशापुढे आहे का? असं कधी ऐकलं का? चीन मावशी, अमेरिका आत्या, लंडन दिदी, जपान काका? नाही. पण भारत माते की आई म्हणतो आपण या देशाला पवित्र विचाराची माणसात म्हणून ऐका. या भारत देशाचा नाक म्हणजे महाराष्ट्र आणि महाराष्ट्र ज्यांनी घडवला ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपतींवर ज्यांनी संस्कार घडले राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब. कसे घडले राजे? हॅलो द्या आवाज सोडा, मोकळा करा जरा. माझी जाऊने हो हो ना
हो
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
जिजाऊने दिया हमें
सुंदर शिवाजी राजा,
जिजाऊने दिया हमें राजा. टाळी टाळी
टाळी बाबा, टाळी टाळी टाळ. हा
हो.
जिथं आनंदाने नांदत होती प्रजा देना,
जिथे आनंदाने नांदत होती प्रजा,
पूर्ण समाज म्हणत होता ज्यांचा राजा,
पूर्ण समाज म्हणत होता राजा,
सर्व जाती धर्म केला गाजा बाजा,
सर्व जाती केला गाजा बाजा. वा वा वा,
टाळी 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 आवाज. हा जिजाऊने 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 सुंदर शिवाजी राजा,
दिया हमें, दिया हमें, दिया हमें जिजाऊने दिया हमें
सुंदर शिवाजी राजा,
जिजाऊने दिया हमें
सुंदर शिवाजी राजा,
जिजाऊने दिया हमें
सुंदर शिवाजी राजा.
शून्यात स्वराज्य निर्माण केलं. तलवारीचं नाव भवानी आणि जिनं तलवार दिली हॅलो ती सुद्धा साक्षात तुळजा भवानी. कशी होती तलवार? हॅलो
चमके चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार.
टाळी वाजवा, टाळी टाळी सगळ्यांनी. हा
कशी होती तलवार? भवानी जेव्हा ज्ञानाच्या माहेरी,
रणात भिडली ना कधी ती माघारी.
धर्म रक्षणासाठी सदा सज्ज भवानी झाली. रक्ताने न्हाली. शिवबाची
तलवार,
चमके शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज. चमके शिवबागी धन्यवाद.
तलवार. हा, ती काय आडकीत आहे का काय? बोट कातरून घेतो, सुपारी गेली निघून. मूर्खा, त्यांच्या राज्यात राहतो, थोबाडात मावा ढाब्या जातो, दारू पितो, आई संग भांडणं, डीजेवाल्या संग भांडणं. राजे तुमची महाराष्ट्राला गरज आहे, तुझी राजांची गरज आहे हे सगळ्या जगाला कळतंय रे. पण तू काय फक्त धर्म बुडवायला आणि स्वराज्य मातीत घालायला आला का? कवर राजांचं भांडवल करता. त्यांचे विचार आपल्या जीवनात ठेवा. त्यांचे जे विचार आहेत त्या विचारावर आपल्या जीवनाला पुढची दिशा दाखवा. हे खरे शिवशंभूचे विचार आहेत. विडाल हो, बऱ्याच जणांचं म्हणणं आहे समाज बदलत का नाही. त्याचं कारण आहे लहान मुलांना सांगितलेलं कळत नाही, तरुण मुलं ऐकत नाही आणि म्हाताऱ्यांनी बदलून उपयोग नाही. ज्यांचं आयुष्य संपलंय त्यांना काय उपदेश करायचा? उपदेश कोणासाठी? तरुणांसाठी, ज्यांचं आयुष्य बाकी, पण त्यांनी ऐकलं तर पाहिजे ना. म्हणून तरुण एक वाक्य सांगतो आणि म्हाताऱ्या माणसाच्या संगतीत बघा तुम्ही, कायम ते भूतकाळातच बोलणार. आमच्या काळात असं होतं, आमच्या काळात तसं होतं, तुमच्या काळात होतं, पण आता पुढच्या काळात काय ह्याचं बघा ना. कायम भूतकाळाचा विचार करतात, भूतकाळात रमतात ते म्हातारी माणसं, ज्येष्ठ माणसं. पण भविष्याचा विचार करतात त्याला तरुण म्हणायचं. तेजस्वी आहे, तपस्वी आहे, तत्पर आहे. वर्तमान कालाचे जाण ठेवा आणि भविष्याचं नियोजन करा. हे तरुण मुलांना विनंती, कष्ट करा, नीती ठेवा, स्वाभिमान ठेवा, विचार उच्च ठेवा. धर्म, देव, देश, महापुरुष यांचे विचार तर जीवनात असावेच, पण त्यांनी जी क्रांती केली तशी आपल्या आयुष्यात काय क्रांती? तुम्ही असंच बोंबलत फिरायचं, तीस तीस वय झालं, रुपया का म्हणा आई बापाच्या जीवाला कहार. आणि शिवाजी महाराज की जे इकडंच आरडतो नुसता. तुझ्या जीवनात तू काय स्वराज्य निर्माण केलं? राजांचं नुसतं नाव घेऊन त्यांचं भांडवल करतो का? त्यांच्या विचाराचा तू काय फायदा घेतला, त्याच्यात तुझ्या जीवनात काय बदल झाला ह्याचा विचार करा. हे आज फार गरजेचं आहे. ट्रक ट्रकने नवरदेव पडले ते गावात, तुमच्याकडे आहेत का? सगळीकडेच आहे ट्रक, पिकअप, आयशर चारशे सात. इतके गावात जर साधू वाढले तर कुंभमेळा दरवर्षीच घ्यावा लागेल ना. ते बारा वर्षातून एकदा असतो, पण गावागावात जर जर चारशे आणि पाचशे पोरं जर साधू झाले, तुम्हाला खरं सांगतो लग्नाचा सध्या लय जटिल प्रश्न आहे. मी तुम्हाला खरं सांगतो, मी जमिनीचे एजंट बघितले होते, गाड्याचे एजंट बघितले होते, सध्या एक नवीन एजंट जन्माला आलेत.
लग्नाचे एजंट लई माल दाबी त्यात मधल्यामध्ये तीन चार लाख आणतात आणि लांबून त्या नांदेडच्या खालून पुरी आणतात. कुठून लिंक लावली काय नको. बघा, कोणाला जर ह्या व्यवसायात उतरायचं असेल तर चांगला स्कोप आहे बघा. फक्त पुढचा माणूस विश्वासातला पाहिजे, नाही तर लय निबार मार खाचा आणि मजबूत. हा, चार लाख देऊन पोरगी आली होती, नांदली तर पाहिजे ना. आणि पैसे देऊन आणलेली कुठं नांदत असते का? विचार करण्याची गोष्ट आहे ना. नातं आयुष्यभराचं टिकवायचंय, शेवटपर्यंत तुमचा संसार कडला न्यायचा. आणि दोन लाख आणलेली पोरगी आयुष्य काढत असते का? पैशावरच सगळं होत नसतं. फार अवघड झाले सध्या, अवघड परिस्थिती झाली. पण बायका कोणाला मिळणार हा बी प्रश्न आहे. बोंबलत फिरणाऱ्यांना डॉक्टरला बायको मिळाना घडलं का? पीएसला बायको मिळाना आली का बातमी? जो बिझनेसमॅन आहे, स्वतःचं विश्व निर्माण केले, क्वालिटी आहे, दर्जा आहे, संस्कार आहे, धर्म कळतो, समाजात ज्याचं वजन आहे, त्याला बायको मिळाना घडलं का कधी? बायका कोणाला मिळणार? बोंबलत फिरणाऱ्यांना, मूर्ख क्वालिटीची, त्यांना मोर्चा काढावा लागतो. सोलापूरला काढला तसा पाचशे पोरांनी कलेक्टर ऑफिसर मोर्चा काढला, आमच्या मागण्या मान्य करा. कलेक्टर म्हणजे काय मागल्यात? म्हणजे आम्हाला बायका द्या. तुम्हाला बायका सरकार द्यायच्या, मग तुम्ही नेमकं काय करताय बुवा? आणि घर एकत्र ठेवण्याची जबाबदारी महिला मंडळ तुमच्यावर आहे. हा, तुम्ही खऱ्या मास्टर माइंड आहेत, सूत्रधार, तुम्ही नीट राहा. तुम्हाला आता सरकारने पगार सुरू केला, जरा शांत राहा तुम्ही. आता दीड सुरू केलाय लाडक्या बहिणी. हा, एकच हप्ता लेट झाला तर परत मरायला लागल्या होत्या. मलाच काय काय फोन करायच्या, माऊली पुढचा हप्ता कधी? म्हणलं दम काढणार, त्यांचंच अधिवेशन होऊन देणार, त्यांच्याच मरणाच्या कळवंडी लागल्या इथे. त्यांची बी इतकी आल्या ते त्यांनाच कळा ना कोणाला बसवा आणि कोणाला रुसवा. जे आल्या ते त्यांना कळा ना आपण कस काय आलोय बुवा, आणि जे पडल्या त्यांना कळा ना इतकी कामं करून कस काय पडलोय बुवा. या बहिणीने काय कमी उलता पालत केली का महाराष्ट्राची? लाडक्या बहिणी, लाडका दाजी मेला कागद वागू वागू जा शिवतो ये घरी जा, त्याला वाटत तेवढं प्यायला पिला होत्या ना आपल्याला. दीड तुला कुठे महिन्याला पुरत असतात का? तुझं वन डेचं टार्गेट आहे बैठकीला बसल्या. हा, आणि चांगली योजना आहे, फक्त शेवटपर्यंत जशी होती तशी ठेवा. आता त्याच्यात निकष लावू नका. आता नऊ दहा लाख बहिणी वगळल्या त्याच्यातून, म्हणजे आधी दिसत होत्या ना, आता कुठे गेल्या बहिणी? हा, बहिणीने भरभरून दिले, मग बहिणीला बी आता भरभरून द्या. विठ्ठल आयुष्यात चांगले संकल्प करा. आला तर परवा गुढीपाडवा, हिंदू धर्माचं नवीन वर्ष. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीशी. गुढी उभारायची असेल तर सत्कर्माची, स्वधर्माची, निष्ठेची ही गुढी उभारा. आणि तरुण मुलांना एक सांगतो, आपलं खरं नऊ वर्ष गुढीपाडव्यालाच का? लोक कधी मान्य करतील या ज्याचा त्याच्या बुद्धीचा प्रश्न आहे. पण कडक उन्हाळ्यात सुद्धा वृक्षाला पालवी फुटते मायबाप. निसर्ग सांगतो की हे माझा पुनर्जन्म, हे खरं नवीन वर्ष आहे मायबाप. वसंत ऋतू, शालिवाहन राजाने शकाचा पराभव केला. गुढीपाडव्याचा पवित्र दिवस. ब्रह्मदेवानं सत्ययुगाची सुरुवात केली, गुढीपाडव्याचा दिवस. आणि प्रभू रामचंद्र अधर्मावर मार करून धर्माचा विजय अयोध्येत महाघरी आले, गुढीपाडव्याचा पवित्र दिवस. ज्ञानोबारायांची गोवी बघा, मी अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिली फाडी, सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. एक वाक्य सांगतो, ज्ञानोबाराय म्हणतात की सज्जनासाठी देवानं सुखाची गुढी उभारली. आता माझी सज्जनाला विनंती की समाजात सुख नांदण्यासाठी तुमची गुढी उभारणं गरजेचं आहे. वैष्णव निष्ठांची मांद्याळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, सज्जन माणसं एकत्र झाले पाहिजेत तर या जगामध्ये सुखाची गुढी उभारली जाईल. किती प्रश्न आहेत सध्या, आरोग्यापासून ते शिक्षणापर्यंत, देशाच्या सीमा राखण्यापासून ते पर्यावरणापर्यंत. सज्जन माणसं ज्यावेळेस शांत राहतात त्यावेळेस महाभारत होत असतं मायबाप. त्याच्यामुळे सज्जनाने धर्माची, विजयाची, आनंदाची गुढी उभारण्याकरता सध्या एक व्हावं तर धर्म टिकणारे मायबाप. आणि हा गुढीपाडवा आपल्या जीवनामध्ये सुखाचा, समृद्धीचा, ऐश्वर्याचा, भरभराटीचा जावा यासाठी धर्म, आचार, विचार आपल्या जीवनामध्ये असावं. ही ज्ञानाची, वैराग्याची आणि भगवंताच्या प्रेमाची गुढी आपल्या जीवनात उभारली जाईल त्यावेळेस खरा गुढीपाडवा संपन्न होईल. विडवलं. म्हणून तरुण मुलांना विनंती, तरुणांनो आयुष्यात थांबू नका, नवनवीन प्रयोग करायला शिका. थांबला तो संपला. राजाने एक किल्ला जिंकले, थांबले का? दोन झाले, थांबले नाही. तीन, शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे पेक्षा जास्त थांबले नाही. त्याच्यात परत संभाजी राजाने भर घातली, परत संताजी, धनाजी, महाराणी ताराबाई, स्वराज्य वाढतच चाललं ना. आणि अजूनही त्या स्वराज्यात सुराज्यात रूपांतर करण्यासाठी आपली जबाबदारी, थांबू नका, नाविन्य करा, आयुष्यामध्ये नवनवीन प्रयोग करा. लोखंड एका जागेवर पडलं तर ते सुद्धा गंजत असतं, पण तेच लोखंड जर बिल्डिंगमध्ये, प्लेअरमध्ये गेलं तर शंभर मध्ये बिल्डिंग उभा करतं. त्याच्यामुळे थांबू नका, तुमच्या बुद्धीचा कस लावा, म्हणजेच दुर्बुद्धी ते मना, त्याचा वापर करा. असा घासल्याशिवाय तलवारी सुद्धा धार येत नाही. हे तरुण मुलांना विनंती, कष्ट करा, नीती, स्वाभिमान. आणखी एक वाक्य सांगता जाता जाता सांगतो, ज्या कुटुंबात एकी असते त्या कुटुंबात गावात वजन असतं, आणि ज्या गावात एकी असते त्या गावाचं तालुक्यात वजन असतं. तुमच्या वडगावामध्ये एकी झाल्याने एवढा भव्य दिव्य कार्यक्रम आणि सप्ताह तुम्ही त्रेसष्ट वर्षापासून करता, तर तालुक्यात चर्चा सप्ताह करतो, वड बुद्रुकने केला तसा करावा, हे एकीची ताकद आहे मायबाप. अशीच एकी आपल्या आबाधित राहावी आणि धर्मकार्य आपल्या हातनं होत राहावं शेवटपर्यंत. उपजला भाऊ महाराजांच्या तीनशे छत्तीसव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं हा भव्य दिव्य सोहळा. जाता जाता एकच विनंती, राजांचं बलिदान व्यर्थ जाऊन देऊ नका. त्यांनी जो त्याग केला, कशासाठी केला याचं भान प्रत्येकाला असणं गरजेचं आहे. राजे गेल्याच्या नंतर महाराष्ट्र पेटून उठला मायबाप.
गवताला भाले फुटले आणि घराघराचे किल्ले झाले. सत्तावीस वर्ष औरंगजेबानं हिथं डोकं लावलं, तो हिथं लढला पण मराठा मागं नाही हटला. शेवटी हिथंच मातीमध्ये त्याला जावं लागलं. म्हणून एक वाक्य सांगतो आणि एक खंत वाटते की महाराष्ट्राच्या मातीमध्ये मोठं होण्यासाठी मरावं लागतं मायबाप. मेल्याच्या नंतर माणसं जे जे कार करतात आहे तोपर्यंत माणसाला साथ द्या. आपली माणसं मोठी करायला शिका. राजेंनाही आपल्या माणसापासून त्रास झाला, संभाजी महाराजांना जवळच्या माणसानेच मायबाप चुकीची वर्तणूक दिली. पण हिथून पुढं तरी हा इतिहासाची पुनरावृत्ती होऊन देऊ नका. आपली माणसं, आपल्या माणसाचे विचार सगळ्यांना सोबत घेण्याची कला, त्यातूनच हे स्वराज्य सुराज्यात तर रूपांतर होईल आणि या दिशेनं आपली वाटचाल अखंड असावी अशी या ठिकाणी विनंती करतो. समस्त ग्रामस्थ वढू बुद्रुक सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद. महिला मंडळांची विशेष उपस्थिती आहे. सर्व मातृवर्गाच्या चरणी सुद्धा नतमस्तक होतो. तुमची ताकद अहो जिजाऊ मातेनं राजे घडवले आणि धाराव मातेचं दूध माझे संभाजीराजे पेलते. तिथं सुद्धा मायबाप एक वाक्य सांगतो, संभाजीराजांचा विशेष आहे त्यांचं. मला संभाजीराजे हे दुसरे कृष्णच वाटतात. जन्म देवकीने दिला पण यशोदेनं पाळलं, तसं जन्म आमच्या सई मातेनं दिला पण धाराव मातेनं दूध पेलं. आणि एकदा धाराव माताही म्हणली, शंभू लढायला जाताना भीती वाटत नाही का? शंभू बाळ म्हणतात, धाराव मातेचं दूध माझ्या नसा नसामध्ये भिनलंय, काळाला सुद्धा नडण्याची ताकद धाराव मातेनं अमृताचे धार माझ्या संभाजीराजांना पाजली. स्वतःच्या मुलाच्या प्रेमासाठी वेडी झाली आणि स्वतःच्या मुलाला प्रेमाचा पाजना पाजण्यासाठी बुरुज उतरून खाली आली ती हिरकणी. स्वतःच्या मुलाला दूध पाजते ती हिरकणी, पण स्वराज्याचं जे लेकरू मायबाप त्या शंभूराजाला दूध पाजते ती माझी धाराव माता. त्या मातेला सुद्धा या निमित्तानं सलाम केला पाहिजे. ते अमृताचे धार माझ्या संभाजीराजाने पाजली आणि ते दूध राजांच्या नसानसामध्ये त्या दुधाचा उपकार दुधाचे राजांनी कधी विसरले नाही. त्यांचं स्वप्न होतं की प्रत्येक किल्ल्यावर एक बुरुज असावा आणि त्याला धाराव मातेचं नाव द्यावं. जाण न विसरणारा माझा शंभूराजा आहे, त्याच्यामुळे त्यांची सेवा जो जो करेल शंभूराजे त्यांच्या अंतकरणामध्ये निश्चित प्रेरणा निर्माण करतील. म्हणून निस्वार्थ भावनेनं शंभूराजांची सेवा घडावी. हा इतिहास आणखी समाजापर्यंत, आणखी लोकांपर्यंत, प्रत्येकाच्या मनामनापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी हे राजे आपल्या प्रत्येक युवकांवर आहे. गाव म्हणून, समाज म्हणून, महाराष्ट्राच्या मातीतली माणसं म्हणून फक्त गावचंच नाही तर परिसराचं, तालुक्यातलं, समाजकारणातल्या, राजकारणातल्या, फक्त राजकारणासाठी शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा उपयोग करू नका. तर खरं तुमच्या अंतकरणात प्रेम असेल तर त्या टोकाचं विकास या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी, प्रत्येक स्मारकाच्या ठिकाणी व्हावा. तुळापूरला जाऊन आलो जाता जाता दर्शनाला. आपल्या इथं प्रगतीच्या दिशेने चालू आहे, पण मला वाटतं या प्रगतीला सुद्धा उशीरच झाला मायबाप. हे याच्या अगोदरच आणखी बघा बाकीच्या धर्माची प्रार्थना स्थळं आणि आपला विकास कुठे मायबाप? त्या बहादूरगड लोकांना माहीत सुद्धा नव्हता. कुरवरे बंडात त्या कराडकरांनी तिथं अनेक शिबिरं घेतली, लोकांना जागं केलं, त्याला धर्मवीर गड नाव देण्यात आलं आणि मग समाज जागा झाला. आपण आपला इतिहास विसरू नका, त्याचे जाण ठेवा, एवढीच प्रार्थना करतो. वाणीला पूर्णविराम. माझे गुरुवर्य, माझे वडील, परमपूज्य आदरणीय वंदनीय भाऊ, त्यांच्या चरणी सेवा समर्पित. पुढचं नियोजन संयोजक मंडळी सांगतील. दोन मिनिटं कुणी उठायचं नाही. ज्ञानेश्वर माऊली.